गोरगरीब आणि गरजू कुटुंबांना हक्काचं घर मिळावं यासाठी प्रधानमंत्री आवास योजना सरकारनं सुरू केली. मात्र एका गरीब कुटुंबाचे घरकुल गावाच्या सीमावादात अडकले आणि 6 वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. मोरगाव अर्जुनी गावातील गट ग्रामपंचायत करांडलीच्या हद्दीतील चिंचोली तिबेट टोली येथील शम्मेलाल दिनुकराव सोनबाईर या लाभार्थ्याला 2017 मध्ये प्रधानमंत्री आवास योजनेतून घर मंजूर झाले. त्यानुसार पंचायत समितीमार्फत 2 हप्तेही त्याला मिळाले आणि बांधकामही सुरू झालं. मात्र घराचे काम सुरू असतानाच तिबेट कॅम्पमधील काही लोकांनी सदर जागा आमच्या अधिकारात येते असा दावा केला. पंचायत समितीकडे यासाठी तक्रार केली. या तक्रारीची दखल घेत पंचायत समितीने शम्मेलालचा पुढील हप्ता रोखला आणि घरकुलाचे काम तेथेच थांबले. 6 वर्ष उलटूनही त्याचा हप्ता मंजूर झालेला नाही. यामुळे शम्मेलालचे घरकुल आजही अर्धवट आणि पडकी अवस्थेत उभे आहे. घराच्या नावाखाली अवघे 4 भिंती उभ्या आहेत, छप्पर नाही आणि यातून पावसाळ्यात गळती आणि उन्हाळ्यात रखरख असा संघर्ष त्यांना सहन करावा लागत आहे. शम्मेलाल आणि त्यांचे कुटुंब सातत्यानं अधिकाऱ्यांचे उंबरठे झिजवत आहे. पंचायत समिती, गटविकास अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे विनवण्या केल्या, मात्र कुठेच न्याय मिळाला नाही. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका गरीब कुटुंबाचे स्वप्न उद्ध्वस्त होत आहे. सीमावादाच्या नावाखाली एक गरीब कुटुंब रस्त्यावर येत असेल तर सरकारच्या योजना नेमक्या कोणासाठी आहे? जर शम्मेलालला मंजूर घरकुलाचे पैसे अडवले गेले असतील तर ही सरळ सरळ अन्यायाची बाब आहे. पंचायत समितीनं यावर तात्काळ निर्णय घेऊन शम्मेलालला त्याचा हप्ता द्यावा आणि त्याचं अर्धवट राहिलेलं घर पूर्ण करण्यासाठी मदत करावी. जर प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही तर स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून आंदोलन उभारले जाईल असा इशारा शम्मेलालच्या नातेवाईकांनी दिलाय. गरिबांच्या हक्काचे पैसे आणि योजनांचा गैरवापर हा गंभीर प्रश्न असून तात्काळ उपाययोजना न केल्यास अधिकाऱ्यांविरोधात कारवाईसाठी उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला जाईल असा इशाराही देण्यात आलाय. शम्मेलालच्या घरकुलाचं काम पुन्हा सुरू होईल का? पंचायत समिती आणि प्रशासन त्याला न्याय देईल का, की आणखीन काही वर्ष तो न्यायाच्या प्रतीक्षेतच राहणार? Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदाकवळी, गोंदिया.
तुमचं नाव काय?
शम्मेलाल दिनुकराम सोनबोईर.
तर तुमचा जो हा घरकुल आला आहे, हा घरकुल कधी आला होता?
हा 2017मध्ये.
17मध्ये.
हो.
तर आता तुमच्या घराचं बांधकाम कुठपर्यंत आलेलं आहे?
फक्त सज्ज लेवल.
सज्ज लेवल.
हो.
मग बांधकाम जो थांबलेला आहे सज्ज लेवलपर्यंत आतापर्यंतचा, तर नेमका कारण काय?
हा.
कारण म्हणजे यायना रोखला, गावाला तक्रार केला, बांधून नाही देवाचा.
कोणी तक्रार केला?
हे आपले टिबीटवाले.
तिबीटवाल्यांनी.
हो.
तुमची जागा तुमच्या नावानं आहे?
हो.
घर टॅक्स आहे?
हो.
मग सर्व काही असताना घर कसं काय तुमचं थांबला?
आता ते आता अधिकारी लोक सांगतील सर, मी का सांगणार?
अच्छा. तर आता तुमच्या घराचं बांधकाम आताही जसा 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 होता उगा तसाच आहे का?
बस बस, बंद आहे, पुरा बंद.
पूर्ण बंद आहे.
हो.
तर आता तुमची का विनंती आहे?
आमची विनंती म्हणजे घरकुल झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
हो.
तर आता घरकुल झाली पाहिजे, सगळे डॉक्युमेंट्स तुमचे ओके आहेत?
हो.
घर टॅक्स फाटतो?
हो.
ग्रामपंचायतीला तुमचा नमुना आठ वगैरे सर्व निघतो?
हो. हो. सगळं.
मग तरी पण यांनी तुम्हाला अडथळा घातला आहे.
हा, अडथळा झाला.
तुम्ही वरिष्ठांना किंवा कर्मचाऱ्यांना भेटून सांगण्याचा प्रयत्न केला नाही?
नाही. नाही नाही.
नाही केला.
नाही.
तर आता तुमची मागणी आहे की तुमचा घरकुलाचं काम परत सुरू झालं पाहिजे.
हो. हो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.